आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखालील विशेष पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं अहिल्यानगर शहरातील भिंगार कॅम्प परिसरात छापा टाकून मावा बनवणारा कारखाना उद्ध्वस्त केला. या कारवाईत मावा बनवण्याची मशीन, तयार मावा, सुगंधी तंबाखू, कच्ची व पक्की सुपारी, मावा बनवण्यासाठी लागणारे लिक्विड व तत्सम पदार्थ आदी मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी 2 आरोपी ताब्यात घेऊन 3,62,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईचे सर्वसामान्य नागरिकांनी स्वागत केलं.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या विशेष पथकाने भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या भिंगार अर्बन बँकच्या मागे सदर बाजार भिंगार या ठिकाणी एका इस्माच्या घरी छापा टाकला असता आम्हाला जो मुख्य आरोपी आहे शहाबाज रामनूर सय्यद या आरोपीच्या घरी छापा टाकला असता आम्हाला काही सुगंधित तंबाखू, तयार मावा तसेच मावा सुपारी, चुना पावडर तसेच तयार मावा बनवण्यासाठी लागणारी एक मशीन आम्हाला मिळून आली. त्याचबरोबर एक नवीनच प्रकार आम्हाला यामध्ये पाहायला भेटला की या मावा खाणाऱ्या लोकांच्या जीवाशी खेळला जाणारं म्हणजे त्यामध्ये वापरलं जाणारं लिक्विड हे सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये काही मिळून आलेलं आहे. हे लिक्विड त्या माव्यामध्ये टाकून तो मावा बनवला जात होता. या लिक्विडला कुठलीही अथॉरिटी नाही किंवा ऑथेंटिक याच्यावर कुठलाही रिमार्क्स नाही, असं हे अवैधरित्या लिक्विड त्यामध्ये वापरलं जात होतं. अशा प्रकारे आम्ही हा सर्व अवैधरित्या चालवला जाणारा मावा तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त करून मावा तयार करण्याची मशीन तसेच सुगंधी तंबाखू एकूण आम्ही 3,62,990 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. तसेच आम्ही या कारवाई अंतर्गत 4 आरोपीवरती भिंगार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये शहाबाज रामनूर सय्यद हा मुख्य आरोपी आहे. तसेच आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि 2 आरोपी आमची चाहूल लागताच अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही 4 आरोपी विरुद्ध कारवाई करत एकूण जो मुद्देमाल आहे तो हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अहिल्यानगर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.